नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून चाचपणी सुरू केल्यानंतर त्यांच्याकडे इच्छुकांची रीघ लागल्याचं दिसून येत आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी आणखी 2 महिने शिल्लक असतानाच सर्वच राजकीय पक्ष हे निवडणुकीच्या जोरदार तयारीला लागलेत. त्यामध्ये आता मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांची सुद्धा एंट्री झाल्याचं दिसून येतंय. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील मागील काही महिन्यांपासून आंदोलन करतायत. परंतु मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याला ओबीसी नेत्यांचा विरोध आहे. त्यामुळे सातत्याने मनोज जरांगे पाटील आणि सरकारमध्ये संघर्ष होत असल्याचं दिसून येतंय. 20 ऑगस्टपर्यंत सरकारनं निर्णय घ्यावा, अन्यथा मला राजकारणात यावं लागेल आणि ते सरकारला परवडणार नाही असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. आणि त्याच अनुषंगाने मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्रभर शांतता रॅली काढून मराठा समाजाला संघटित करण्याचा प्रयत्न करतायत. या रॅलीमधून मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत इच्छुक असणाऱ्या उमेदवारांना तुमच्या मतदारसंघाची माहिती घेऊन या असे थेट आदेश दिले होते. आणि त्यातच मनोज जरांगे पाटील यांच्याकडे विधानसभेचे तिकीट मागण्यासाठी भाजपा नेत्यांचीही आता रीघ लागल्याचं दिसून येत आहे. नुकतंच नांदेडच्या मीनल खतगावकर, बीडचे राजेंद्र म्हस्के आणि संगीता ठोंबरे यांनी सुद्धा नुकतीच मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. मीनल खतगावकर या नांदेडमधील नायगाव विधानसभा मतदारसंघातून इच्छुक आहेत, तर राजेंद्र म्हस्के हे पंकजा मुंडे यांचे निकटवर्तीय असून ते बीडमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. तर संगीता ठोंबरे या केज विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे मनोज जरांगे पाटील आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचं की महायुतीचं टेन्शन वाढवतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.